Today news महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
नमस्कार, Today News महाराष्ट्र चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी आपणाला सर्व प्रेक्षकांना माहिती करता मी एक सांगणार आहे, अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. ज्युपिटर गाडी आहे हा हे ज्युपिटर गाडी टी व्ही एस कंपनीची आहे. फक्त हिला घेऊन दोन वर्ष झालेले आहेत, पण ह्या गाडीची किंवा ह्या कंपनीची अवस्था अशी आहे, आपण घेतो कुठं, मोहोळमध्ये गाडी घेतली ही शोरूममध्ये, पण ह्या गाडीला काही झालं गेलं तर हे गाडीला आपण जावं लागतं कुठं, हे म्हणतात तुम्ही सोलापूर ह्या ठिकाणी जाऊन तुम्ही गाडी दुरुस्त करा. हे गाडी आहे इलेक्ट्रॉनिक. आता हे गाडी बंद पडली तर जागेवर थांबावं लागतं आणि कुठं आपला दुरुस्त करायचं म्हणलं गेलं तर हे जावं लागतं आपल्या शोरूममध्ये. मग शोरूममध्ये जाण्यासाठी आपल्याला काय करावं लागतं, मग गाडीला टोचन तर करावं लाग लागेल किंवा ढकलून जावं लागेल. मग हे गाडी वापरतो कोण, महिला. आता महिलेला हे त्या शोरूमपर्यंत जाता येईल का हो, ते महिलेला ह्याचा व्याप सोशल का हो, असा प्रश्न ह्या ठिकाणी होत आहे. आपण पाहतोय ह्या गाडीची अवस्था. गाडी फक्त दोन वर्ष झाली या गाडीला, पण ह्या गाडीची अवस्था कशी आहे आतमधून दिसेल तुम्हाला. ही गाडी तुम्हाला वरनं चांगली दिसते, हिला फक्त दोन वर्ष झालेले आहे, पण ही गाडी वारंवार पड प बंद पडते. ह्यासाठी संबंधित शोरूमला विचारण्याला गेल्यावर ते म्हणतात तुम्ही सोलापूरला जावा. पण आम्ही गाडी घेतली कुठं, मोहोळमध्ये, जायचं कुठं, सोलापूरला. पण हे चुकीचं आहे का? आज ह्या मोहोळ शहरामध्ये होंडा पण शोरूम आहे. त्या होंडा शोरूममध्ये गेलं तर त्या ठिकाणीसुद्धा तिथं शोरूम सर्व्हिसिंग सेंटर आहे, पण ह्या मोहोळमध्ये टी व्ही एसचं शोरूम सेंटर नाही आहे. त्याकरिता ह्या गाडी घेत असताना तुम्ही विचार करा प्रेक्षकांनो, की ही गाडी घेतल्यानंतर आपल्याला अशी बिघाड होणार आहे, अशी अडचणी निर्माण होणार आहेत. शक्यतो गाडी घेण्याच्या अगोदर ह्याची पूर्ण चौकशी करा, ह्या गाडीला प्रॉब्लेम काय काय येतात, ह्याच्या अडचणी काय आहेत, आणि हे आपल्याला खरंच याची आपल्या जा एक होईल का आपली, ह्याचं मेंटेनन्स इथं होईल का, किंवा ह्याच्या सर्व्हिसिंग सेंटर होईल का, ह्या ठिकाणी कसली प्रकारची इथं सुविधा नाही मिळते. तरी पण ह्या नागरिकांना एक मला सांगणं आहे की गाडी घेत असताना त्याची पूर्ण माहिती घ्या, ती शोरूम घ्या, शोरूमची माहिती घ्या, मगच गाडी घेण्याचा निर्णय घ्या. आपण गाडी ही अतिशय सुंदर दिसते तुम्हाला, पण ह्या गाडी आतनं पूर्ण बेगाड आहे, चालू होत नाही, चालू केलं तर चालू होत नाही. आणि याची दोन तीन बार आपण आम्ही सोलापुरात जाऊन याची दुरुस्ती केली, पण त्या ठिकाणी त्या ठिकाणी आम्ही समाधान झालो नाही. आम्ही त्यांना वारंवार सांगितलं, साहेब ही गाडी तुमची बंद पडते, हे गाडी आम्हाला घेतलो मोहोळमध्ये, पण मोहोळमधीतला काय म्हणतो मॅनेजर, तुम्ही सोलापूरला जावा. मी त्यांना म्हटलं मी गाडी घ्यायचं मोहोळमध्ये, सोलापूरला का जायचं, तुम्ही दुरुस्त करून आणून द्या.
मग ते आम्हाला वाकडे तिकडे बोलतात. मग ते कंपनीचे मालक कोण असेल समज अधिकारी, ते पण त्याची दखल घेत नाहीत. तरी पण कुठ ह्या ग्राहकांनी काय केलं पाहिजे, ही अशी गाडी घेत असताना विचार केला पाहिजे. T V S Jupiter company आहे, हे फसवतात लोक, तुम्हाला घेताना गोड गोड बोलतात, पण शेवटी तुम्हाला करायचं ते करतात. त्याकरिता सावधान राहावा, सतर्क राहावा. गाडी घेण्याच्या पूर्वी गाडी घे घेत असेल तर विचार करा तुम्ही.
चावी तुमच्या हातात दिली म्हणून
आज मोहोळ शहरामध्ये माने मोटर्स आणि गांधी सब डीलरच्या या अंडरखाली माझी गाडीची चावी ह्या ठिकाणी दिलेली आहे. तर गाडी वारंवार दोन वर्षापासून गाडी सतत बंद पडते. ह्या ठिकाणी गाडी मी इथं लावलेली आहे ह्यांच्या शोरूमसमोर. हे पहा पाहू शकता आपण. त्या गाडी याचा वारंवार याचा प्रॉब्लेम येत असून हे गाडी T V S Jupiter गाडी आहे. ह्याचा वारंवार याचा आम्हाला त्रास सहन करावा लागतो. ह्या गाडी ह्या ठिकाणी घेतल्यापासून आम्हाला ह्याचा सहन माझी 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 वाईफ आहे, हे दोन वर्षापासून या गाडीवर हे ये जा करते. पण हिला आधीमध्ये कुठे गाडी बंद पडली तरी गाडीचं टोचन करून जावं लागतं की सोलापूरला. पण ही जायचं कसं, हे म्हणतात गाडी इथे घ्यायची आणि जायचं कुठं सोलापूरला.
मॅनेजरला विचारला असता मॅनेजर काय म्हणतोय?
आम्ही ह्या ठिकाणी सरच्या मॅनेजर आम्ही विचारला विचारला गेल्यानंतर ते म्हणतात तुम्ही सोलापूरला जावा. गाडी आम्ही ह्यांच्यापासून घेतो, ते सांगतात कुठं सोलापूरला जा जाऊन गाडी दुरुस्त करा. मग इथनं जायचं का सोलापूरला? सोलापूर इथनं चाळीस किलोमीटर अंतर आहे. मग या महिलेने किंवा आता मड मड आठ गाडी बंद पडली तर जायचं कसं, हा मोठा प्रश्न आहे. जनतेनं गाडी घ्यायचं असेल ज्युपिटर तर ह्याचा माहिती घेणं गरजेचं आहे. या गाडीची पूर्ण माहिती घेतल्याशिवाय गाडी घेऊ नये, जेणेकरून आज मला सण सण त्रासाला करायला लागलो. माझ्या वाईफला हे टी व्ही एस कंपनीची गाडी आहे, ज्युपिटर गाडीचं नाव आहे.
कुठल्या कंपनीची गाडी?
ह्या गाडीवर दोन वर्ष झाले गाडी गाडी कंडिशन तुम्ही पाहू शकताय, गाडी दिसताना सुंदर आहे.
शो शोरूमला त्यांच्या मेकॅनिकल बी नाहीत का?
नाही ते म्हणतात तुम्ही डायरेक्ट सोलापुरात जावा. गाडी पण बंद पडल्यावर डायरेक्ट सोलापुरात जायचं का? मी वारंवार ह्यांना तक्रार करू सुद्धा ते म्हणतात तुम्ही सोलापुरात जाऊन काम करून घ्या. मग मी चारदा गाडीचं काम करून घेतलं, महिना बी झाला नाही गाडीचं काम करून, तरी पण गाडी बंद पडली. मग जायचं कुठं आम्ही, जायचं कुठं? मग इथं मी गाडी कुठे घेतली, मोहोळमध्ये गाडी घेतली, जायचं कुठं सोलापूरला. असं का? मग मी ज्या ठिकाणी गाडी घेतली त्या ठिकाणी गाडी दुरुस्त व्हायला पाहिजे ना माझी, का गाडी दुरुस्त होत नाही? मग ते म्हणतात तुम्ही सोलापुरात जाऊन करा. मग परत सतत मी सोलापुरात जायचं गेलो, आम्ही आमचं कामधंदा करायचं का गाडीच्या मागे काम लागा लागायचं? आज आज आम माझी माझी मिसेस गव्हर्नमेंट जॉबला जॉब करते, ये जा करते. आधीमध्ये गाडी बंद पडली तर जायचं असं हा मोठा प्रश्न निर्माण होत आहे. मग ह्या ठिकाणी आता यांची गाडी गाडी यांच्या ताब्यात दिलेली आहे. गाडी चालू कधी का होणार काय कोणा, आम्ही आता गाडी ही यांना दिलेली आहे. इथंच थांबतो आणि सावधान राहा. बरं.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.